हा बीड जिल्ह्यातील तमाम भीम सैनिकांच्या वतीने केलेला सत्कार आहे. खऱ्या अर्थानं हा तमाम भीम सैनिकांचा सत्कार आपण स्वीकार करावा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बीड जिल्ह्याच्या वतीने भव्य दिव्य असं सत्काराचं आयोजन आपल्या बीड शहरात केलेलं आहे.
अमर मंडपचे रणजित शिंगारे आदरणीय पप्पूजी कागदे साहेब यांचं स्वागत करतील. अमर मंडपचे रणजित शिंगारे.
अरे बस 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 अरे बस बस. उपस्थित बीड जिल्ह्यातून गावागावातून मोठ्या संख्येनं आलेले सर्व बंधू आणि भगिनीनो, अरे थांब ए थांब, ए थांब ना, थांब थोडं थांब. तर आज इथे मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. या मैदानात एवढी जमलेली आहे भीड, या मैदानामध्ये एवढी जमलेली आहे भीड, कारण पप्पू कागदेंचा बालेकिल्ला आहे बीड.